Audio Jungle. Audio Jungle.
Barshi तालुक्यातील मालेगावमध्ये दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बुधवार या दिवशी मालेगावमधील सुरेश घोडके, आरोपी समाधान घोडके यांची आई जनाबाई घोडके आणि यांचा भाचा तिघांनी मिळून सुरेश घोडके यांना मारहाणीत मृत्युमुखी पाडले आणि त्यांचाच अंत्यविधी दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी या दिवशी होता. परंतु वैराग स्टेशन येथील वैराग पोलीस स्टेशनचे कुंदन गावडे पोलीस निरीक्षक येत नाही तोपर्यंत अंत्यविधी करणार नाही असं सांगितलं होतं. नंतर वैराग पोलीस स्टेशनचे कुंदन गावडे पोलीस निरीक्षक येऊन घोडके कुटुंबियांना आधार दिला व आरोपींवरती कठोर कारवाई करण्यात येईल असं सांगितलंय. अ, यावेळी प्रतापसिंह जाधव पोलीस उपनिरीक्षक व इतर स्टाफ उपस्थित होता. प्रतिनिधी राहुल गुरव, D R news.
थांबला होता. ती गाडी घेऊन समाज मंदिराजवळ आला. त्यानं गाडीत असला लोखंडी रॉड काढला आणि डायरेक्ट हाणायला चालू केलं आणि तिथून हाण डोक्यात हाणल्यावर डोक्यात
पाणी कुणी मागितलं तर पाणी सुद्धा
ए थांब की.
हाणल्यावर डोक्यात हाणल्यावर तिथून घरी दो त्याच्या भाच्यानं आणि त्यानं दोघांनी घरी वडीत नेलं,
थांब झालं.
पायाला दोघा धरून दोन.
पायाला धरून वडीत नेलं. घरी गेल्यावर हात मोडला, हातावर लोखंडी रॉड मारले. आणि मी मला कोणी सुद्धा गावात फोन केला नाही, गावात कोणी सोडलं नाही. मी गेलो नऊ चाळीसच्या आसपास मी गेलो, नऊ चाळीसच्या आसपास मी गेलो.
काय असेल टायमिंग ते?
तर तिथं गेल्यावर
थांब,
माझ्या भावाचा न्याय करा, माझ्या भावाचा न्याय करा, माझ्या भावाचा न्याय करा.
उठा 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 उठा.
तुम्ही आमचा भाऊ
हा, बोल. मी
हा बाई
चौकात.
शंभर टक्के सांगतो मी, हा मला ऐकून घेऊ, बोलू द्या.
बोलू दे.
हां उठ मावशी, उठ उठ
नऊ चाळीस मी तिथं पोचलो तर
उठा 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 मावशी हे त्यांना तर.
उठ. हां उठ. हां थांब.
नऊ चाळीस मी तिथे गेल्यावर तिथं मारायला चालू
हो
आता घाबरू तू.
होतं, घरी जाऊन मारायला चालू होतं.
होय.
ती काठीनं मारत होता, बाच्या हातात लोखंडी रॉड होता आणि त्या बाईच्या हातात काठी होती. असं एकूण तीन वस्तू होत्या. तर ती मारायला चालू होतं. तर त्यानं मला मला तुझी कोण आहे ती बोलव. म्हणलं माझं कोण नाही, माझ्या बापाला दवाखान्यात होती, मला सोड. त्यानं माझ्या बी अंगावर येऊन मला बी शिव्या देऊन मला मारहाण करत निघाला. मी त्याच्यापासून थोड्या अंतरावर गेलो, मोबाईल शूटिंग घेतली मी, मोबाईल शूटिंग तुझ्या तुम्हाला दाखवतो नंतर. आणि त्यानं एक ते कंप्लेट सव्वा तास कंप्लेट सव्वा ते दीड तास मारीत होता आणि तिथून जाऊ दिलं नाही. मी त्याला कंप्लेट आपली पोलीस स्टेशन डिपार्टमेंट आल्याशिवाय मला त्यानं जाऊ दिलं नाही. जर माझा बाप दहा मिनिट अगोदर पोचला असता तर वाचला असता. त्यानं मुद्दाम काय करते ती कोण माझं काय करणार आहे त्या भावनेतनं केलंय.
बोल.
बोला.
काल एकशे बारा डायलला यांनी फोन केला.
हां, मी फोन केला होता नऊ पन्नासला.
त्यांच्या फोन त्यांचा फोन आल्यानंतर तात्काळ आमच्या एका अंमलदारांनी फोन केला आणि फोन आल्यावरती आमचा पोलीस इथं आला.
हा
पोलीस आल्यावरती तो जखमीचे आपले बाबा आहेत ते पडलेलेच होते त्या ठिकाणी.
हा हा
आल्यावरती पोलिसांनी आणि स्थानिक एक आपण गाडी बोलवली, ती गाडी घेऊन आपण उपचारला उस्मानाबादला पाठवलं.
हा उचलला गेलो. हा
त्या दरम्यान आपल्या गावातले काही लोक असतील उपस्थित. मला एक कीव वाटायला लागली यार आपल्या लोकांची, एक व्यक्ती तिथे पडतोय आणि आपल्या गावातले लोक बघत नाही, खरं सांगतो म्हणजे ह्याच्यापेक्षा दुर्दैवी कुठल्या अवस्था नाही.
गावात.
मला स्वतःला ही वाटायला लागली की एक व्यक्ती गावात पडतो, ठीक आहे, ऐक दोन मिनिटं दोन मिनिटं ऐकून घे माझं पूर्ण ऐकून घे.
नाही, ती दहशत आहे, त्यांची दहशत त्यांच्या कुणीच येत नाही मग.
तिथं कोण कोणाचा मागं कोणाच्या मायबापावरून गुंडागर्दी करायला फायदा झालेला नाही, असा कोण गुंडा आपल्या इकडे नाही आहे. आणि असे ठेचायची असेल वृत्ती तर आपल्या सर्व लोकांनी त्या ठिकाणी पुढून त्याला चौकात सांगायला पाहिजे. ज्या ठिकाणी सुरुवात केली चौकात, त्या ठिकाणी आपल्या चार लोकांनी जरी पुढे आलं असतं तर ते थांबलं असतं. मारतोय पडलाय माणूस, बाबा तुमची भांडणं असतील थांबा जरा, तुझं काय असेल तर तिथे थांबला.
करायचं. हां
तर ते त्यांनी मारहाण केली, ती ओढत नेलं, हेही माहिती आहे. तो ज्या ठिकाणाहून काल रात्री आम्ही एस डी पी आलतो आणि डी वाय साहेब आलते, ज्या ठिकाणाहून तिथून गेला त्या स्पॉटपर्यंत घरापर्यंत, त्या ठिकाणी तिथे जे ब्लड पडले ते रात्री ब्लड सॅम्पल्स आम्ही ते घेतले.
हां हां
त्यानंतर आमचे पी एस आय अधिकारी आम्ही लगेच तात्काळ पाठवलं होतं उस्मानाबादला. गेले जाधव साहेब आलते, जाधव साहेब आहेत, ते त्या ठिकाणी गेले.
नाही आलते साहेब, जाधव साहेब आहेत की, जाधव साहेब होते.
त्या ठिकाणी त्यांचं स्टेटमेंट रेकॉर्ड केलं. गुन्हा दाखल झाल्यावरती आम्ही महिला आरोपी स्वतःमध्ये अटक केली आहे. महिला आरोपी सहा वाजता नंतर अटक करताना कायदेशीर परवानगी घ्यावी लागते. रात्री कोर्टासमोर आमचा अधिकारी रात्री बारा वाजता उभा केला. आमचे जगदाळे साहेब, तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदाळे यांच्याकडे आहे. रात्री कोर्टाला लेडीज कोर्ट होतं, त्यांच्याकडे रात्री आम्ही रिपोर्ट सादर केला की आम्हाला ह्यात महिला आरोपी अटक करायची. आम्ही तात्काळ त्यामध्ये महिला आरोपी अटक केली. त्यामध्ये जो आणखीन अल्पवयीन पोरगा होतो त्यालासुद्धा आम्ही ताब्यात घेऊन लगेच त्याला सोलापूरला त्यात बंदिस्त करून टाकलेला आहे. जो मेन समाधान घोडके आहे आरोपी, तो सुद्धा त्या तीनशे दोन अंडर जो मर्डरचा गुन्हा आहे त्यात त्यांनी जे सांगितलं इत्थंभूत त्याचप्रमाणे सगळे घेतलेले आणि त्यात कुठंही खोटं नाही आहे. एक मिनिट पूर्ण त्यात कुठेही खोटं नाही, ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे सगळं रेकॉर्डवर घेतलेलं आहे.
बरं तुम्ही बरं हां
आम्हाला माहिती आहे की तिथं मारला, तिथून वडत त्यांनी घरासमोर आणलेला, जाग्यावर काही झाले नाही, जाग्यावर झाले नाही.
आमचं बी तेच म्हणणं हो.
बरं, हे हे तुमचं
आणि हे इत्थंभूत खरं आहे फक्त. आणि हे जी ट्रायल चालणार आहे ही कन्व्हिक्टेड शिक्षा लागणारीच केस आहे.
आम्हाला तेवढंच पाहिजे.
हम्म मग झालं, मग झालं आम्हाला.
बरं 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 थांबा, मला एक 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 मिनिट.
ऐका, शिक्षा लागणारीच केस आहे. ह्याच्यामध्ये एक मला पूर्ण बोलतो,
थांबा त्यांना.
बरं बरं थांबा.
पूर्ण बोलला.
हां.
त्या प्रत्येक कारवाईसाठी आम्ही सरकारी पंच घेतो. जे एखादा प्रायव्हेट घेतो, नंतर तो पुढे जाऊन काही कालावधीनंतर तो हॉस्टेल होतो, आरोपीच्या ह्याच्या म्हणा किंवा आणखी कुठल्या कारणाने म्हणा हॉस्टेल, तर हॉस्टेल न होण्यासाठी सरकारी पंच असणार आहे, जेणेकरून सरकारी पंचावर बंधन असेल की आपण ज्या ठिकाणी जे बघतोय ते कथन करावं लागतं, त्यामध्ये खोटी खोटं दिली की नुकसान, त्याच्यामुळे ह्यातही राहू नये म्हणून आम्ही ते इथं करतो. त्यासोबतच आज फॉरेन्सिक एक्सपर्ट टीम आहे, फॉरेन्सिक टीम पंच पंच पंचनामा करताना पंच आपण घेतो, जे पंचनामा करताना महत्त्वाचा तो पार्ट आहे, आपल्या फिर्यादीचा पार्ट आहे, पंचांचा पार्ट आहे, फॉरेन्सिक टीमचा पार्ट आहे आणि जे ब्लड सॅम्पल जे आपल्या ह्यांचं पडलेलं आहे ते सुद्धा कलेक्ट केलेलं आहे एव्हिडन्ससाठी.
कोणाची साक्षी सरकारी घेतली?
त्याच्यामुळे मी प्रामाणिकपणे सांगतोय की ह्यात कन्व्हिक्टेड केस आहे. कृत्य घडलं, कृत्य घडण्याला शिक्षा लागलीच पाहिजे. मी गाववाल्यांना खरंच विनंती करतोय अजून बऱ्याच लोकांनी बघितलेलं आहे. फक्त माझी विनंती आहे की गावात तमाशे बंद झाले पाहिजे, यासाठी पुढे या. त्यात आम्हाला साक्षीदार म्हणून या प्रत्यक्षात जे बघितले त्या गोष्टी सांगा, जेणेकरून ही प्रवृत्ती आज हे कुटुंबावर हा दुःख चाललाय, अजून अजून नवीन कोणावरती दुःख का कुसून घ्यायची आहे का, तर त्यासाठी बऱ्याच लोकांनी पाहिलेलं आहे. खरं कळकळीची विनंती, त्यांनी पुढे या, आम्हाला त्यांची नाव माहिती त्या ठिकाणी काय असेल कोण तर आम्ही घेणार आहोत साक्षीदार. परंतु स्वतः त्या ठिकाणी आलं एक मास्की बंद करायची असेल ना, ठेचायची असेल ना, त्यासाठी आम्हाला साथ द्या, आम्हाला साथ द्या. त्यामुळे ह्यात कुठेही लॅकून राहणार नाही. जे घडलेलं आहे ते प्रामाणिकपणे ऑन रेकॉर्ड प्रॉपरली सगळे येणार आहे. शिक्षा करण्याच्या दृष्टिकोनातून सगळी कारवाई होणार आहे.
पेपरला बातमी चुकीची आली
मान्य आहे, मान्य आहे. ऐका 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 ऐका.
ते पत्रकारला फोन
पेपरला काय पेपरला न्यूज लावत असताना आता तुम्ही मोबाईल तुमच्या डाऊन केलं सांगू शकतो मी. दो- दोन मिनिट सांग. दोन मिनिट.
गाडी तुमच्यासाठीच घेतली आम्हाला खास आवर्जून.
ठीक आहे, तेही होईल, तेही होईल.
ती गाडी त्या शाळेपाशी लावलेली आहे. मग हायस्कूल आहे का?
आलं लक्षात? तेही होईल, गाडी सुद्धा जप्त होईल.
हायस्कूल आल्टो आहे काय
ती गाडी खास तुझ्यासाठी घेतली, ती रेकॉर्डिंग आहे.
हा, ठीक आहे, तेही होईल,
ती ती जी म्हणला का गाडी खास तुझ्यासाठी घेतली मी, ती रेकॉर्डिंग आहे.
तेही होईल, गाडी जप्त आम्ही करणार आहे, उल्लेख केलाय.
आणि त्या ज्या पेपरला जी बातमी आली आहे होय साहेब, पेपरला जी बातमी आता एवढी आमची इज्जत गेली, त्याला काय पर्याय?
हां,
आता तुम्ही काय देऊ शकत नाही त्याला उद्याच्याला पेपरला बातमी.
उद्या पेपरात दुसरं गाडी उघडत नाही.
पेपरला
आता माणूस, एक मिनिट आहे का, माणूस
हा तुम्ही ऐका ना,
आलेली बातमी खोटी आहे एवढं तर मग
मिळाला, माणूस हा थांबा, माणूस मिळाला, माणूस माणूस वेगळंच राहिलं आणि पेपरला काय बातमी आली?
हां,
आमच्या घरात शिर
त्याचीच बदनामी,
म्हणजे आबरू आमच्या आबरूचा वाट्याला पुन्हा परत
लावून मारलं. मारायचं एक किलोमीटर अंतरावर, कि- किती आबरूचा वाट्यावर
मरणाराचीच बातमी
मारायला मारलंय
आमची?
आबरू चव्हाण.
ह्याला काय पर्याय?
बाहेर, पण ह्याला
तर प्रयत्न उचलायचं आमचं.
त्याला उद्याच्याला तुम्ही काय तर पर्याय म्हणजे त्याला उद्या
त्या पेपरवाल्याला बोलवा, मी सांगणार ती जी न्यूज लावलेली आहे ना, ती कशा प्रकारे दिलेली आहे तुम्हाला खुलासा करायचा आणि त्यात तुमच्या पद्धतीने काय त्यात गलथान झालेला आहे किंवा काय ते क्लिअरिफाय करायचं.
ती उद्याच्याला दुसरे ते तुमच्या मार्फत झालं पाहिजे.
हा ती करणार.
तुम्ही तेवढं आश्वासन द्या आम्हाला.
आता नेमकं काय करायचंय नेमकं?
हा बघा, आता आता आरोपी माझ्या ताब्यात अटक आहे. आज मी पोलीस कोठडी
आम्हाला पुरावा कुठे आहे? आम्हाला तुमच्याकडे अटक आहे ते
आलं
ताई ताई ऐका ना,
नाही नाही
अटक आहे ते आहे ते मान्य आहे आम्हाला, फक्त आबरूचा विषय बोलतोय.
एक मिनिट, मी वय हा एक मिनिट, मी ऐका ना, मी पोलीस स्टेशन वैरागचा ॲज अ इन्चार्ज
नाही नाही.
आबरूचा प्रश्न
प्रभारी अधिकारी म्हणून काम करतोय. आता इथं काही पत्रकार आहेत, राहुल हे बरं, काल आरोपी ते अटक आहेत, आज आरोपी अटक करून मी आज पोलीस कोठडी करता कोर्टात हजर करणार आहे.
हां. हं. हं.
त्यामुळे त्याच्यामध्ये ती बाई जी आहे ती सुद्धा अटक आहे. कायदेशीर प्रक्रिया करत असताना सहा नंतर मला काही गोष्टी अडचणीच्या असतात, परंतु तुम्हाला सोडायची नव्हती तिला, म्हणून आम्ही रात्री बारा वाजता कोर्टाची परमिशन घेतली आणि तिला अटक केली त्या गुन्ह्यात.
बरं, आबरू गेले करायचं काय आमचा? आमची जी आबरू गेली आता याचं करायचं काय?
अरे बाबा नो, मी माझ्या पद्धतीने जे ऐका
आता
नाही नाही की कुणी असं ऐका तुम्ही, न्यूजवाले असो कुणी असो, दिलं का नाही यात आबरू गेली परत येत नाही.
ना, ऐका ना, हा न्यूजवाल्याच्या त्या संदर्भात मी बोललोय आता की
नाही नाही
न्यूजवाल्यांनी कशा प्रकारे लावली, कोणाच्या आधारे लावली आहे ती त्याला मी बोलून घेणार आणि काय कधी कशा पद्धतीने क्लेरिफिकेशन द्यायचंय त्या न्यूज मार्फतच त्यांनी द्यायचंय ते.
बोलवून घेतो म्हणलं साहेब त्या पत्रकारला.
आलं लक्षात?
हे असलं नसतंय, ही आबरू
हं.
की न्यूज न्यूज
नाही नाही त्या
बाहेर बाहेर फसरली सगळी.
मार्फतच क्लेरिफाय करणार.
पत्रकारला बोलवून घेतो म्हणलं की साहेब.
हा, मी त्याच्या मार्फत त्यांनी कशा पद्धतीने न्यूज लावली ते क्लिअरिफाय आहे.
हां, बोलवून घेतो म्हणलं आणि पुन्हा तुमच्या मला पण. हां, बरोबर आहे की.
त्याला समजलं पण त्यांना
बोलवून घेतो म्हणले ऑफिसला साहेब आणि त्याला सांगतो म्हणले ते.
जाऊ आम्ही.
नाही घेतो म्हणले की ऑफिसला बोलवून.
पण येऊ तुझ्या ताब्यात.
माफी नाही, ऐका ऐका तुम्ही ऐका.
ठीक आहे ना, तुम्ही काय खरं छापणार आहे का आता? जेव्हा माणूस होता आमच्या सगळे न्यूज खोटे छापले ना.
ही कमी करू ना, ही करा.
उद्याच्या उद्याच्या न्यूजला त्याला आजच्या आज जे काय असेल ते क्लिअरिफिकेशन करू.
हा, ठीक आहे.
हा, हा.
कुठला न्यूज आला तू?
कुठला का असं कोण आहे?
हा?
लोकमतवाला
हा, ठीक आहे, मी बोलतो.
कारण आमची इज्जत तर गेली आहेच, विनाकारण.
मला मला न्यूज लावताना त्यांनी कोणत्या आधारे लावली, कशा पद्धतीने लावली, आणि त्यात खरं काय आहे ते न्यूज लावण्यासाठी भाग पाडलं. आलं का लक्षात?
होय, आता सरने जसं सांगितलं का, ऐका ऐका, सरने जसं सांगितलं का शेम तशी आजची पण न्यूज पडल आणि उद्याला त्याला फोन घेतो म्हणले तर आणि त्याला सांगतो म्हणले तर.
आबरू येते का तिने?
अहो आजचं तुमचं जेवढं म्हणणं आहे का तेवढं सगळं बात आहे, बरोबर आहे.
ही विचारतो मी आता.
आज असं- असं जे सत्य आहे ऐका, आज जे घडलेलं आहे, घटना घडलेली आहे की चौकात मारहाण करून त्यांनी स्वतःच्या घरात मुलं तिथं मारहाण करून दोन्ही ठार मारल्या, अशी न्यूज ऐका, अशी ऐका, अशी न्यूज येईल.
हा, बरोबर आहे, हा, हा. आजची हा बरोबर बरोबर हा.
खरं आहे ती न्यूज. बस काय आहे?
थांब,
अशी न्यूज येईल.
एक समजा तुम्ही आता न्यूज लावले, आई लावले, मा- मान्य आहे का? की मग तुम्ही लावलंय, असं केलं नाही त्यांनी, मागायला मारला, आईला का मारला नाही? हा ती का कारण दाखवा मला. न्यूजवाले न्यूजवाल्याने काय केलंय? बलात्कार केला, मारा घरी गेला, ऐका, घरी गेला म्हणून मारला, ऐका, आईला का मारला, आईला का मारला नाही त्यांनी? मला हे उत्तर तुम्ही द्या.
बाबांनो, न्यूज ऐका.
खोटं म्हणतात ना साहेब ते.
काही तथ्य नाहीये. मी तथ्य तुम्हाला सांगितलं.
अ, सर, मालेगावमध्ये जो प्रकार घडलेला आहे आणि आज त्याचा अंत्यविधी होता, तर त्यांचं म्हणणं असं होतं की जोपर्यंत डिपार्टमेंटचा कुठला अधिकारी आमच्यापाशी येत नाही देत नाही तोपर्यंत आम्ही अंत्यविधी हलवणार नाही. तर त्याबद्दल तुम्ही आला तिथं, तर त्यांना काय सांगण्यात आलं नेमकं?
होय, अ, मृतक सुरेश घोडके यांचे नातेवाईक यांना काही शंका होती, त्या अनुषंगाने इथं मी आज आलो होतो. काल वैराग पोलीस स्टेशनला, काल वैराग पोलीस हद्दीमध्ये एक घटना घडली मालेगाव या गावामध्ये, साधारण दहा वाजता सुमारास सुरेश घोडके यांना आरोपी समाधान घोडके, त्यांची आई जनाबाई घोडके आणि त्यांचा एक आ- भाचा अल्पवयीन तिघांनी मिळून जबर मारहाण करून मृत्युमुखी पाडलेला आहे.
हं.
सदरची घटना ही स गावातील एक चौक आहे वाचनालयासमोरचा, त्या ठिकाणाहून सुरू झाली होती.
हं.
समाधान घोडके आणि त्याचा जो अल्पवयीन अ, भाचा होता, लोकांनी त्या ठिकाणाहून मारहाण करून त्याला त्याच्या आरोपीने त्याच्या घरासमोरपर्यंत घेऊन गेला होता ओढत आणि तिथे पुन्हा त्यांनी मारहाण केली होती.
हं. हं.
आणि त्या जबर मारहाणीमध्ये मृत्यू करण्याच्या उद्देशाने त्यांनी जी मारहाण केली त्याच्यामध्ये सुरेश घोडके हे मृत पावलेले आहे.
हं. हं. हं.
त्याच्या अनुषंगाने बी एन एस सेक्शन एकशे तीन नवीन कलम आहे, गुन्हा म्हणजेच तीनशे दोन आणि चौतीस अन्य साथीदार याप्रमाणे आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
हं. हं. हं.
आणि लागलीच आरोपींना, सर्व आरोपींना ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. त्यामध्ये अ, पुढचा तपास ए पी I Jagdale साहेब करत आहे.
माझं नाव दादासाहेब सुरेश घोडके, मी मालेगाव येथील रहिवासी असून माझे वडील सुरेश लाला घोडके हे काल सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास आपल्या गावातील चौक आणि समाज मंदिराजवळ गेले असता तिथून समाधान भारत घोडके, गणेश अं, ओंकार गणेश कदम आणि या दोघांनी त्यांच्या चारचाकी गाडीत ती जवळ घेऊन त्यातील रॉड काढून मारहाण केली आणि घरी ओढत घेऊन घरी गेले आणि त्याच्या आईला त्याच्या आईनं घरी मारलं आणि एफ आय आर अशी केली आहे की अं, आमच्या घरी आला आणि छेडछाड केली म्हणून.
हां. हां. हं. हां. हं. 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 हं, हं, हं. मग आज काय झालं होतं नेमकं अजून?
आज गाडी गाडी
आज आज आपले इथले पोलीस अं, ठाण्याचे गाडवे साहेब गावडे साहेब आलते आणि त्यांनी पूर्ण आश्वासन केलं की का जी काय आहे ती खरं आणि खरंच अं, हे पाठपुरावा केला जाईल आणि जी कोण आरोपी असेल ते सी डी आरनुसार त्याचं रेकॉर्ड चेक करून सी डी आरनुसार त्याला पूर्ण त्याची ही घेतली जाईल.
हां मो हां गावडे साहेब. हं. हां. पाठपुरावा केला जाईल. हं. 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 साहेबांनी आता सांगितलं की ते अं, जे आरोपी आहेत ते पण आता त्यांच्यापाशी आहेत म्हणून अटकेत आहेत म्हणून सांगितलं.
हां, अटकेत आहे.
आता काय
हं, हं. मग तुमची मागणी काय आहे आता परत त्यांना?
मागणी का अशी आहे की त्याच्या घरातली वीस पंचवीस माणसं आहेत, पण आता गावात तीनशे माणसं तिथं समोर बघत असताना एक जणांनी अडवण्याचा प्रयत्न केला नाही,
त्याच्या त्याच्या घरातली एक वीस पंचवीस वीस पंचवीस
हां हां.
कारण एक जण अजूनही पुढे आला नाही.
हं, हं, हं.
त्यानं फरफडत नेताना गावात व्हिडिओ आहे दुसऱ्या माणसाजवळ, पण ती व्हिडिओ द्यायला पुढे तयार नाही ते आज माणसं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तरीसुद्धा इतकी दहशत आहे की आता जगायचं का नाही पंचायत पहिले आम्हाला.
बरं बरं बरं.
वडील गेल्या तर वडिलाची बदनामी करून अं, पर्यंत होते.
वैराग पोलीस स्टेशनकडे तुमची मागणी काय आहे मग प्रामुख्याने?
आम्हाला
आम्हाला प्रामुख्याने आमची मागणी अशी आहे की न्याय मिळावा आणि सी डी आरनुसार जो काय जो कोणी आरोपी असेल
नाही ना.
हं.
त्याला प्रत्येक तितकाच महत्त्वाचा आरोपी आहे आमच्यासाठी.
माझं नाव दीपक हरिदास घोडके, मी मयत झालेल्याचा पुतणी.
हं. बरं.
हे समाधान भारत घोडकेने रॉडने भयंकर बेदम मारून हे त्यांच्या दोघा तिघांनी मारून घरी नेऊन त्यांना टाकलं, जाग्यालाच गेलं म्हणजे चुलते.
हं. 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 बरं बरं.
आणि हे समाधान घोडके यांच्या घरातली वीस पंचवीस आहे ती, त्यांच्यापासून आमच्या जीविताला एक धोका आहे.
हां. हं, हं.
त्याचा एक वैराग पोलीस स्टेशन आमचं हे हे करून घ्यावं
हं, हं.
आणि जेणेकरून जे काय कोणी दोषी असतो त्या त्याला सोडून योग्य ती कारवाई झाली पाहिजे, आमची अशी मागणी आहे.
हं. हं. म्हणजे योग्य ती कारवाई झाली पाहिजे. हं. अशी मागणी आहे तुमची. हं.
आणि त्यातनं त्यात आम्हाला बी सोयीस्कर आम्हाला हिथनं पुढे जिंदगी जगावी यासाठी आम्हाला काहीतरी हे करावं,
हं. हं, हं, हं. म्हणजे वैराग पोलीस स्टेशन लक्ष दिलं पाहिजे.
हा लक्ष दिलं पाहिजे आम्हाला, आमच्यावर बी अन्याय झाला नाही पाहिजे आम्हाला, नाहीतर आम्ही हिथनं ही कोण कुठं तरी जमीन कुठं तरी जाणं ही योग्य नाही, कारण का ह्यांची भली मोठी दहशत आहे, ह्यांच्यावर स्ट्रॉंग गुण आहेत एकदम.
हं. हं, हं, हं. हं, हं. पी I Gawade साहेब आले ते काय म्हणले तुम्हाला?
गावडे साहेबांनी आम्हाला हे दिले, सांत्वन केलं, हमी दिली, मी न्याय मिळवून देतो म्हणलं.
हं. हं, हं.
गावडे साहेबावर आमचा विश्वास आहे, त्यामुळे आम्ही अंत्यसंस्कार केलं.
हं. आपल्या भागातील बातम्यांसाठी संपर्क राहुल गुरव शहाण्णव एकोणनव्वद बत्तीस पंचवीस शून्य तीन. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.